नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात नव्याने रुजू झालेल्या पवनराजे अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड बँकेचा आज मंगळवार 30 मार्च रोजी सकाळी 11 वाजता सुप्रसिद्ध भागवताचार्य हबप श्री केशव महाराज उकळीकर यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. आज मंगळवार दिनांक 30 मार्च रोजी परळी शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ साई प्रेम आकर्ड, शॉप नंबर 3, परळी वैजनाथ येथे पवनराजे अर्बन मल्टीपर्पज निधी या बँकेचा शुभारंभ प्रसिद्ध कीर्तनकार तथा भागवताचार्य हबप श्री केशव महाराज उकळीकर यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा करून व फीत कापून मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय वारकरी मंडळाचे विभागीय अध्यक्ष हबप श्री रामेश्वर कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्राध्यापक मधुकर आघाव सर, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष संजय गवळी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत पवनराजे अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेचे अध्यक्ष प्रल्हाद सावंत, उपाध्यक्ष बालासाहेब हंगरगे सर, सचिव गोविंद भरबडे यांनी केले. दरम्यान बँक उद्घाटन सोहळ्याप्रसंगी हबप श्री केशव महाराज उकळीकर यांनी आशीर्वादपर बोलताना म्हणाले की, परळी शहरात नव्याने सुरू झालेली पवनराजे मल्टीपर्पज अर्बन निधी बँक परळीकरांच्या विश्वासात पात्र ठरेल. सध्या स्पर्धेचे युग असून अशातही पवनराजे बँकेतील सर्व संचालक मंडळ, कर्मचारी यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आपली बँक नावारूपास आणण्यासाठी तसेच ग्राहकांना तत्पर सेवा देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बोलताना अखिल भारतीय वारकरी मंडळाचे विभागीय अध्यक्ष हबप श्री रामेश्वर कोकाटे महाराज म्हणाले की, पवनराजे अर्बन मल्टीपर्पज निधी बँक तळागाळातील उपेक्षितांना अर्थकारणाची नव्या दिशा देईल व लवकरच परळी शहरात पवनराजे बँक मोठे नावलौकिक करेल, असे त्यांनी सांगितले. दरम्यान आज झालेल्या उद्घाटन सोहळा हा कोरोनाचे सर्व नियम व अटी पाळून करण्यात आला. तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे व खासदार निंबाळकर, वाल्मिक अण्णा कराड यांच्यासह अनेक मान्यवरांनी या बँकेस शुभेच्छा दिल्या. RHTC news, Parli.